नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच शेतकऱ्यांची कांदे लागवड झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांची बाकी आहे. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण कांदे लागवडी आधी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे किंवा लागवड केल्यानंतर कुठली काळजी घ्यायला पाहिजे, बेसल डोस कुठं वापरायला पाहिजे, कोणता वापरायला पाहिजे, त्याच्यानंतर हाबूसारखा जे सर्प जो प्राणी असतो म्हणजे जे खूप सारं नुकसान आपल्या पिकाचं करू शकतो, त्याच्यावरती कसं काही नियंत्रण भेटवायला पाहिजे, या सगळ्याच प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करताना एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की रोपाची लागवड करण्याआधी ते रोप बुरशीमुक्त असणं अतिशय गरजेचं आहे. याच्यासाठी जर तुम्ही फंगायसाईडमध्ये बुडून लागवड करत असाल तर अतिशय बेस्ट आहे. फंगायसाईडमध्ये बुडवताना यामध्ये तुम्ही वापरू शकता झेलोरा हे नावाचं जे सीड ट्रीटमेंटसाठी अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे, ते इथं वापरू शकता. ही मार्केटिंग नाही आहे. झेलोरा ऑलवेज रिकमेंड करण्याचं कारण म्हणजे रिझल्ट तसे भेटतात मित्रांनो, त्यामुळे मी रिकमेंड करतो. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, जर काही स्प्रे देऊन तुम्ही लागवड करणार असाल त्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं पोषक ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड असेल, त्यामध्ये इसाबियन ऑलवेज रिकमेंडेड असेल आणि UPL कंपनीचं जे साप आहे ज्याच्यामध्ये कार्बनडाझिम आणि मँकोजेब दोन घटक येतात, ते बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्या दोघांची एकत्रित फवारणी करून जरी त्याच्यानंतर 3-4 दिवसांनी लागवड केली तर अतिशय उपयुक्त आणि चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला भेटू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट अशी येते की जो बेसल डोस आहे तो कुठला वापरायला पाहिजे आणि बेसल डोस मधले कुठल्या इन्सेक्टिसाईडचा वापर करायला पाहिजे का, किंवा जे हबू आपल्या पिकावरती येतात त्या हबूंवरती कसं नियंत्रण भेटवायला पाहिजे, या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी त्या थोड्या बघूया. मित्रांनो पहिली गोष्ट, बेसल डोस वापरायला पाहिजे का नाही. मित्रांनो एक दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. सोलापूर जिल्हा झाला, नाशिक जिल्हा झाला, यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांच्या लागवडी ज्या आहेत कांद्याच्या लागवडी त्या प्रथमदर्शनी झाल्या, म्हणजे एकाच टप्प्यात संगच लागवडी केल्या. ज्यांना आग्यानं म्हणजे झपाट्यानं आपलं पीक आणायचं आहे त्यांच्यासाठी बेसल डोस खूप महत्त्वाचा आहे. बेसल डोस टाकताना कुठल्या प्रोडक्टचा वापर आपण इथं केला पाहिजे, कुठल्याही चांगल्या कंपनीची 19 19 19 म्हणजे 11119 ही ग्रेड तुम्हाला इथं वापरायची. याच्या मागचं कारण म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम सारख्याच प्रमाणात पिकाला उपलब्ध होतं की तुम्ही तुमच्या काही हिशोबाने वापरू शकता, जे काही तुमचं प्रमाण असेल. याच्यामध्ये तुम्ही सुपर फॉस्फेट वापरू शकता, कारण फॉस्फरस आपल्या पिकाला आपल्याला जास्त द्यायचं आहे, त्याच्यामध्ये फॉस्फरस पेंटॉक्साईड येतं, ते सुपर फॉस्फेट तुम्हाला इथं वापरायचं आहे. ॲड ऑन करताना त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे सर. कांद्यातला कडूपणा आपल्याला बघायला भेटतो, त्याच्या मागे एकमेव कारण असतं, अतिशय महत्त्वाचं कारण असतं सल्फर, कारण सल्फरमुळेच आपल्या पिकाला कडूपणा येत असतो. मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यामुळे सल्फर सुद्धा आपल्या पिकाला तिथं आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट, जमिनीतल्या ज्या बुरशी आहेत त्या बुरशी संपल्या पाहिजे, याच्यासाठी ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनास किंवा ज्या ऑर्गॅनिक बुरशी येतात किंवा प्रोफाईट म्हणून सुद्धा एक बुरशीनाशक चांगलं आहे ईशा ॲग्रोचं, यांपैकी कुठलाही तुम्हाला 2 किलो एकरी या हिशोबाने वापरायचं आणि या चौघांची तुम्हाला वापर बेसल डोस म्हणून आपल्या पिकावरती करायचा आहे. खर्च टाळायचा असेल तर ज्या उपरोक्त गोष्टी आहेत त्या तुम्ही इथे टाळू शकता, कारण जास्तीत जास्त गोष्टींचा वापर करायला पाहिजे असं काही रिकमेंडेड नाही आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्या पिकामध्ये जे हबो असतं त्याच्यावरती कसं नियंत्रण भेटवायला पाहिजे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याचं उत्तर माहीत नसतं, आणतात, दुकानदार देतात, स्प्रे करतात, रिझल्ट भेटत नाही, मग शेतकऱ्याला खर्चही वाया जातो, आपल्या पिकाचं नुकसानही होऊन जातं. मग ह्यावेळेस एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ती गोष्ट तुम्हाला 100% वापरायची, 100% गॅरंटीने सांगतो रिझल्ट भेटतील. फक्त एक गोष्ट करायची आहे, देताना जर थोडंफार पाणी असलं किंवा जमिनीत ओलावा असला तर याचे अधिक जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटू शकतात. आता हबूचं वेगवेगळं नाव बऱ्याच साऱ्या ठिकाणी घेतलं जातं, असो मी तुम्हाला चित्रात दाखवतोय, व्हिडिओमध्ये दाखवतोय, त्याला आपण हबू असं बोलतो, ठीक आहे. तर वापरताना 1 लिटर तुम्हाला क्लोरोफायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक असणारा हमला इथं वापरायचं आहे. गार्डा कंपनीचं हमला हे प्रोडक्ट आहे, 1 लिटर तुम्हाला इथं वापरायचं 200 लिटर टिपासाठी. आणि याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे अल्फामेथ्रिन 10% असणारं कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट 1 लिटर आणि दोघांची एकत्रित फवारणी अतिशय दाटरित्या आपल्या पिकावरती किंवा आपल्या वावरात, म्हणजे जिथं ज्या जमिनीत आपण कांदा लावणार आहोत तिथं करायची. अतिशय तगडे रिझल्ट भेटतील. जे हबो असतील त्याच्यावरती जर पाणी पडला तर 100% दुसऱ्या दिवशी ते वर आलेली तुम्हाला दिसतील, मी गॅरंटी देतो. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, पहिला स्प्रे कुठला केला पाहिजे याच व्हिडिओमध्ये मी सांगून टाकतो. मित्रांनो, कांद्याची सायकोलॉजी समजताना एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. पहिला स्प्रे देताना किंवा नंतरची स्प्रे देताना स्प्रे हे टेक्निकली गेली पाहिजे, म्हणजे lower content to higher content गेले पाहिजे, कारण कांद्यामध्ये कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे. बुरशींची योग्य वेळेस नायनाट करणं असेल, त्याच्यानंतर थ्रिप्स म्हणजे जो मावा असतो त्याला मोह बऱ्याच ठिकाणी बोललं जातं, त्याला संपवणं सुद्धा अतिशय गरजेचं असतं. या बऱ्याच साऱ्या गोष्टींची देखभाल करणं अतिशय गरजेचं असतं. त्याच्यानंतर न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा इतका महत्त्वाचा नसतो, पण तरीही कुठल्याही पिकामध्ये झालं तरी न्यूट्रिशन हे गरजेचे असतातच. मग या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन कांदा हे उपलब्धकडे नेलं जातं. सोपं पीक आहे, इझी आहे बाकीच्या गोष्टींपेक्षा, म्हणजे शिमला झालं, टोमॅटो झालं, त्याच्यापेक्षा टेक्निकल्स इतकं जास्त नाही, पण थोड्या गोष्टींची काळजी घेऊन अतिशय व्यवस्थितरित्या चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो, त्याची शाश्वती देतो. पुढेही कांद्याविषयी अनेक सारे व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती बघायला भेटतील. पहिला स्प्रे कुठला पाहिजे, दुसरा कुठला पाहिजे, आपण सगळं काही आपल्या चॅनलवरती बघूया. जर अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा चॅनल शेअर करायचा आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या चॅनल थ्रू मदत होऊ शकेल. Stay tuned.